नमस्कार. तुम्ही म्हणताय ना जुनं ते सोनं असतं, तर खरंच असतं. ही पण एक अशीच रेसिपी आहे, हेल्दी पण आहे आणि खूप पारंपरिक, खूप दिवसापासून चालत येणारी ही रेसिपी आहे. तर सगळ्यात आधी मी काय केलं, 1 कप ज्वारीचं पीठ घेतलं, त्यामध्ये आवश्यकतेनुसार नमक घातलं. तसंच मी पाणी पण गरम करायला ठेवलं. नमक मिक्स करेपर्यंत मी पाणी छान तापवून घेतलं आणि नंतर ते उकडलेलं पाणी त्यामध्ये ओतायचं. गरम असते म्हणून एखाद्या सराट्याच्या किंवा चम्मचच्या सहाय्याने ते मिक्स करून घ्यायचं. तर आणि जेव्हा थोडंसं गार व्हायला लागेल ना तेव्हा आपल्याला पीठ मळायला घ्यायचं आहे. सध्या ते खूप गरम आहे, थोडं थोडं करून ओतायचं. एकदमच तुम्ही टाकाल तर तुम्हाला आकार समजणार नाही की मग ते पातळ पण होऊ शकतं. तर काय होतं ना, पौष महिन्यात खरं तर मला रविवारचीच ही रेसिपी टाकायची होती, कारण की आमच्याकडे रविवारची बनवतात. जेव्हा सूर्य म्हणजे निघायच्या आधी मस्त पूजा वगैरे करायची, सूर्य एका ताटामध्ये संजूपात्रामध्ये सूर्य काढायचा, चंद्र काढायचा, त्यांची पूजा करायची, पोथी वगैरे वाचायची सत्यनारायणाची, मस्त छान अशी पूजा रविवारची करतात आणि उपवास पण करतात दिवसभराचा. पण त्या उपवासामध्ये काय खायचं तर हे बनवायची रेसिपी, याला खूप मान आहे, खूप महत्त्व आहे. तर बघा, मी पीठ व्यवस्थित मळून घेतलं एका भांड्यामध्ये. आता मी तो गोळा काढून घेतला पीठ मळल्यानंतर आणि हे मी ताक घेतलं आहे. ते ताक आता मी त्याच्यामध्ये टाकणार आहे त्या पिठामध्ये. एक दिवस एक रात्र हे आता झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ एकदम छान असं मुरतं. तर आम्ही हे शनिवारच्यालाच मुरत घालतो, रविवारी करायला घेतो. जेव्हा सगळं पूजा वगैरे झाल्यानंतर आपलं हे बनवायचं आणि दुपारच्याला मस्त नैवेद्य वगैरे दाखवायचा. तर तसंच मी आता ते पातळ पूर्ण करून घेतलं पीठ, त्यामध्ये थोडं गव्हाचं पीठ आणि नमक घातलं आवश्यकतेनुसार. आणि सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला कांदा लागतो आहे, जेव्हा तव्यावर आपल्याला तेल पसरवायचं असतं त्याच्यासाठी. थोडं घट्ट झालं म्हणून पाणी गरम करून मी त्यामध्ये घातलं आणि तवा ठेवला. तर तसंच जेव्हा तुम्हाला ही रेसिपी बनवायची असली पहिल्या दिवसापासून, तर जितके दिवस, आठवडा, 2 आठवडे किंवा 1 महिना तुम्हाला जर बनवायची असली तर तुम्हाला तो तवा धुवायचा नाही, तो तवा तसाच ठेवायचा, परत परत त्यावर बनवायला घ्यायची. कारण की जेव्हा तुम्ही तवा धुणार ना तर ते आयते मोडतील तुमचे, परत तुम्हाला व्यवस्थित येणार नाहीत. म्हणून मी पण तसंच करते, जेवढे दिवस मला बनवायचे आहेत तेवढ्या दिवस मी तो धुणार नाही, फक्त पुसून घ्यायचा परत बनवायचे असले तेव्हा. तर इतके मऊ लुसलुशीत आणि इतके छान असे बनतात ना. पहिला माझा पण मोडलेला, पहिला तर मोडतो, पण जेव्हा नंतर एकदा तो तवा छान सेट होतो ना तेव्हा परत मोडणार नाही, रेग्युलर बनत राहतील. आणि खिरीबरोबर खायचे, नैवेद्य पण दाखवायचा खिरीच्या सोबत आयत्यांचा. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे आयतेच असं बोलतात. जेव्हा ते पीठ संपलं ना, त्याच्यात थोडं पीठ उरलं, परत मी एक गोळा तयार केला गरम पाण्याने भिजवून त्याच पिठामध्ये टाकून झाकून ठेवला दुसऱ्या दिवशी बनवण्यासाठी. आणि मसाल्याच्या भाजीबरोबर किंवा खिरीबरोबर खायचं म्हटलं तर मी आता खीर तर नाही बनवली, पण भाजीबरोबर खायला घेतले.
मस्त एकदम आंबट असे छान छान लागतात. तुम्ही पण अशी रेसिपी बनवून बघा, खरंच खूप छान लागते, एकदम मऊ असे बनतात, हेल्दी पण आहे. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीबरोबर. बाय.